लई म्हणजे लई डोक्याला ताप आहे. हे म्हणतं हे कर, ते म्हणते ते कर. म्हटलं जाऊ द्या, आज कोणाचं नको ऐकायला, सरळ आपला वरण भात करावा आणि भाकरी थापाव्या, त्या मस्तपैकी दुधासोबत जेवण करावं. मग मसूरची डाळ थोडीशी घेतली आणि तुरीची डाळ थोडीशी घेतली, छान अशी धुतली तिला आणि कुकरला आता याला लावून घ्यायचं आहे. त्यात टोमॅटो टाकलं, हळद टाकली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि आता याच्यात तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार म्हटलं आता मी. तोपर्यंत पोरं म्हणायला लागली मम्मी मॅगी कर ना. काय नाही म्हटलं, डायरेक्ट जेवण करायचं, पटकन जेवण बनवते. मग आता डाळ फोडणीला घालण्यासाठी म्हटलं साहित्य तयार करावं. तर इथे मी तीन चार मिरच्या घेतल्या, छान अशा लवंगी मिरच्या आहेत हिरव्या गार, त्या घेतल्या आणि लसणाच्या पाकळ्या भरपूर अशा घेतल्या. तर या सोलून घेतलेल्या आहेत. आता याला चेंगरायचं आहे. तर इथे मी ग्लासच्या साहाय्याने चेंगरते, कधी कधी उकळीची मदत घेते, पण जे जसं अवेलेबल असेल पटकन हाताखाली येईल तसं ते पटकन मी यूज करत असते. तर याला छान असं चेंगरून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि तीन चार कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊयात. आता मस्तपैकी आपली डाळ शिजून आलेली आहे बाहेर आणि याच्यामध्ये जास्त पाणी टाकलेलं नाही आहे, कारण सगळा गॅसची वाट लागून जाते, त्याच्यामुळे कमी कमी पाण्यात मी डाळ शिजवलेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पातळ करून मग त्याची फोडणी घालायची. तर इथे मी थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि ॲल्युमिनियमचं भांडं वापरत नाही मी. तर तेल ओतून घेतलं, त्याच्यात जिरे, मोहरी आणि लसूण, कढीपत्ता, मिरची हे सगळं फोडणीला घालायचं आहे आणि छान असं याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तळसून घ्यायचं आहे. तळसल्याशिवाय काही वरण चांगलं लागत नाही, हे एक मात्र शंभर टक्के खरं आहे. आणि आज मी वरणाला कांदा वगैरे टाकलेला नाही आहे. रोज अशी डाल फ्राय बनवतो आम्ही, घट्ट एकदम असते आणि आजची जी डाळ आहे ती एकदम पातळ आहे, एकदम भारी लागणार आहे, शंभर टक्के मला माहिती आहे. तर मस्तपैकी कुकरमध्ये पाणी थोडंसं टाकलं आणि त्यातली सगळी डाळ काढून घेतली मी आणि छान असं याला आता उकळून द्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं उकळायला लागलं की मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. आणि कोथिंबीर छान अशी उक उकळली का नाही, सगळं मिक्स झालं वरण वगैरे, तर मग आपल्याला गॅस नंतर थोड्या वेळाने बंद करायचं आहे. आणि तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबानुसार. खूप भारी लागते डाळ. तर आपली ही साधी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. आता मस्तपैकी याला दहा ते पंधरा मिनटं शिजून देणार आहे आणि मग आपण हे खायला रेडी.